हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ पेठ वडगाव शहरातील प्रमुख युवक क्रांती महाआघाडीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा नुकताच पार पडला. याप्रसंगी नेत्या श्रीमती प्रविता शिवाजीराव सालपे यांनी धैर्यशील माने यांना पाठिंबा जाहीर केला. वडगाव शहराच्या विकासासाठी धैर्यशील माने यांनी नेहमी झुकतं माप दिलेलं आहे. शहरात विविध योजनांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचा निधी त्यांनी दिला आहे. अनेक विकासात्मक कामे झाली असून काही नियोजित कामे मार्गी लावण्यासाठी धैर्यशील माने यांना निवडून आणण्यासाठी शहरातून मोठ्या संख्येने मताधिक्य मिळणे गरजेचे असल्याचे स्पष्ट केले. शहरातील बहुचर्चित असणारा शहर विकास आराखडा रद्द करण्यामध्ये धैर्यशील माने यांचा सिंहाचा वाटा आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून शहर विकास आराखडा रद्द करून धैर्यशील माने यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. भविष्यात वडगाव शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून धैर्यशील माने यांना मताधिक्य देऊन निवडून आणणं प्रत्येक वडगावकरांचं कर्तव्य असल्याचं मत त्यांनी स्पष्ट केलं. माजी उपनगराध्यक्ष रंगराव पाटील बावडेकर यांनी मनोगत व्यक्त करत असताना धैर्यशील माने यांनी शहरात केलेल्या विकास कामांचा पाढाच वाचला, तसंच उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. माजी नगराध्यक्ष मोहनलाल माळी यांनी मनोगत व्यक्त करताना धैर्यशील माने यांनी कोविड काळात केलेल्या कामाचं कौतुक केलंय. मतदारसंघात हजारो कोट्यवधींचा निधी दिला असल्याचं सांगितलं. वडगाव शहरात केलेल्या विकास कामांसंदर्भात माहिती देत शहरातील प्रमुख विकास आराखडा रद्द करण्यात धैर्यशील माने यांचे मोठे योगदान असल्याचे सांगितले. तर विरोधी गटाने विकास आराखड्यावरून खालच्या पातळीवर राजकारण केले असल्याचे सांगत विकास आराखड्याच्या निषेधार्थ विरोधकांनी शहरात 2 दिवस बंद पुकारला होता. अन्यायग्रस्त विकास आराखडा रद्द करणाऱ्या धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ शहरातील विरोधी गटाने सुद्धा आता साथ देणं गरजेचं असल्याचं मत माळी यांनी स्पष्ट केले. माजी उपनगराध्यक्ष संतोष गाताडे, माजी उपनगराध्यक्ष संतोष चव्हाण आदींनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी शहरातील युवक क्रांती महाआघाडीचे माजी नगरसेवक, नगरसेविका, पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला हजारोंच्या संख्येने उपस्थित होते.
वडगाव नगरी ही उद्यमशील नगरी आहे, व्यापाराची नगरी आहे, बाजारपेठेचं गाव म्हणून या ठिकाणी या गावाची ओळख संपूर्ण तालुक्या आणि पंचक्रोशीमध्ये आहे. आणि इथलं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं व्हावं या दृष्टिकोनातून सातत्यानं नगरपालिकेच्या सर्व आमच्या बंधू भगिनींचा त्यामध्ये प्रयत्न होता. आणि ते होत असताना गावातले सार्वजनिक रस्ते, सोयीसुविधा याच्यासाठी निधी मिळावा, त्याचबरोबर इथं असणारं जे या ठिकाणी मुलांच्यासाठी म्हणून एखाद्या उच्च अद्ययावत अशा पद्धतीचं अभ्यासिका त्या ठिकाणी तयार व्हावी यासाठी सुद्धा मागणी त्या ठिकाणी होती. आज वेगवेगळ्या कामांचा उद्घाटन कार्यक्रम या ठिकाणी आपण घेण्यात आला आहे. त्यामध्ये 1.5 कोटी रुपयाचा पूर्वीचाच निधी आपण या ठिकाणी पहिल्यांदा 50 लाख रुपये आपण स्वराज्य भवनसाठी त्या ठिकाणी दिला होता. आता तो वाढवून परत 1 कोटी रुपये वाढवला, त्याच्यामुळे 1.5 कोटी रुपयाचा निधी शिवराज्य भवन याच्यासाठी आपण देतोय, ज्याचेकरून छोटे मोठे कार्यक्रम असतील, लग्न असतील, मुलांना या ठिकाणी व्यायामशाळेपासनं ह्या सगळ्या सुविधा ॲट वन ग्लान्स सगळीकडे या ठिकाणी नगरीमध्ये व्यायामशाळेपासून ते अभ्यासिकेपर्यंत सगळं या ठिकाणी होईल. स्पर्धा परीक्षेचे ट्रेनिंग सेंटर त्यामध्ये आपल्याला करता येईल आणि विविध जे या ठिकाणी मुलामुलींच्या आशा अपेक्षा आहेत, ज्या नोकरी संदर्भातल्या या ठिकाणी माहिती देणं असेल किंवा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज घेण्यासंदर्भातल्या असेल, याच्यासाठी म्हणून एक सेंटर आपण या ठिकाणी देण्यासाठी 1.5 कोटी रुपयाचा निधी त्याच्यासाठी पहिल्या टप्प्यामध्ये आपण त्या ठिकाणी देऊ केला आहे. दुसरं, गावाअंतर्गत बाजारपेठेचं गाव असल्यामुळे मुख्य जे रस्ते आहेत त्याच्यासाठी म्हणून 1 कोटी रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी देऊ केला आहे, ज्याच्या माध्यमातून आत्ता आपण पाहताय हा बाजारपेठेतला मुख्य रस्ता त्या ठिकाणी धरला आहे. पलीकडे शिवाजी महाराजांच्याकडे जाणारा तो एक रस्ता या ठिकाणी जो शहरवासियांच्यासाठी म्हणून अत्यंत महत्त्वाचे 2 रस्ते आहेत, ह्या रस्त्यांची नव्यानं या ठिकाणी आपण काम हातामध्ये घेतलं आहे आणि येणाऱ्या 15-20 दिवसामध्ये ते कामही या ठिकाणी पूर्णत्वास जाईल. त्याचबरोबर एक अभ्यासिका आपण पूर्वीच दिली होती, त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते या ठिकाणी झालं, त्याला 15 लाख रुपये आपण दिलेत. त्या अभ्यासिकेच्या माध्यमातून UPSC MPSC शिकणाऱ्या मुलामुलींसाठी म्हणून एक सोय, एक दालन या ठिकाणी होणार आहे. रजिस्ट्रार ऑफिसची एक मागणी सातत्यानं या ठिकाणी या ग्रामस्थांची सातत्याने होती. नगरपालिकेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी त्याचा पाठपुरावा केला आणि आज शेवटच्या टप्प्यात ते काम येऊन ठेपलं आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये रजिस्ट्रार ऑफिससुद्धा आपलं या ठिकाणी वडगावला उपलब्ध होईल. वडगाव नगरी अत्यंत महत्त्वाची नगरी आहे. याला असणाऱ्या सोयीसुविधांचा जो या ठिकाणी गरज आहे ती सातत्यानं लोकसंख्या वाढत असताना फ्लोटिंग पॉप्युलेशन जास्त आहे, त्या अनुषंगानं त्याचा विस्तार आणि भविष्यामध्ये येणारी इथे येणाऱ्या लोकांचा ओघ पाहिला तर निश्चितपणे इथलं इन्फ्रास्ट्रक्चर स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं टाकायला सुरुवात केलेली आहे.
दादा, वडगावच्या जनतेनं तुम्हाला नेहमीच प्रेम दिलेलं आहे. जास्तीत जास्त मतांनी तुम्हाला निवडून देण्याची भूमिका वडगावच्या जनतेने केलेली आहे. लॉकडाऊनच्या काळामध्ये वडगावचा विकास कुठेतरी खुंटला होता. आज भविष्यात आपण वडगावच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आपली काय ध्येय धोरणं पुढे असतील?
नुसताच वडगावचा नव्हे, कोविडच्या काळामध्ये सर्व देशच स्तब्ध झाला होता आणि स्वतः माझा खासदार फंडसुद्धा 3 वर्ष मागचे खासदार फंड नव्हता. आता मी जो हा निर्णय घेतला की शासनामध्ये राहून शासनाचे फायदे आमच्या गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचवायचा दुवा म्हणून काम करायचं. आज राज्यात आणि केंद्रात सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून राज्यात सरकार आहे, आदरणीय मोदी साहेबांच्या माध्यमातून केंद्रामध्ये त्या ठिकाणी सरकार आहे. एक लोकप्रतिनिधी म्हणून माझं कर्तव्य आहे की ह्या दोन्ही राज्य आणि केंद्र शासनाचा निधी आपल्यापर्यंत या ठिकाणी यावा. एकनाथ शिंदेसाहेब मागे एका कार्यक्रमाला आले होते तर वडगाव नगरपालिकेसाठी त्यांनी घोषणा केली आणि त्या पद्धतीनं 5 कोटी रुपये त्यांनी त्या ठिकाणी नगरपालिकेला निधी त्या ठिकाणी प्रशासकीय मान्यतेसह प्रशासकीय इमारतीचा निधी त्या ठिकाणी वर्ग केला. म्हणजे जे त्यावेळी नगरविकास मंत्री होते, म्हणजे नगरविकास मंत्र्याचे आज ते मुख्यमंत्री झालेत आणि ते मुख्यमंत्री झाल्यामुळं माझ्या डोळ्यासमोर अनेक असे इन्फ्रास्ट्रक्चरचे विषय आहेत की ज्याच्यामुळं वडगावचं व्यापाराला या ठिकाणी मदत होईल. याच्यामध्ये हातकणंगले तालुक्यातलं हे महत्त्वपूर्ण गाव असल्यामुळे सामान्य माणूस जो इथं येतो त्याच्यासाठीच्या असणं लागणाऱ्या सोयीसुविधा असतील, इथं व्यापार बळकट करण्याच्यासाठी आता गाव सॅच्युरेट व्हायला लागलं आहे आणि गाव जिकडे एक्सपान्शन व्हायला लागलं आहे त्या दृष्टिकोनातनं सुद्धा आता नवीन इन्फ्रास्ट्रक्चर त्या परिसरामध्ये उभा करणं हा एक चॅलेंजिंग जॉब आहे. निश्चितपणे नगरविकास मंत्रीपद सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे आहे आणि ते कर्तबगार मंत्री आहेत. पुढच्या काळामध्ये गावातले रस्ते हे सारखं आपण करत राहण्यापेक्षा कॉन्क्रीट रोड्स एक प्लॅन माझ्या डोळ्यासमोर आहे की आनंद मार्ग नावाचा आम्ही प्रस्ताव सन्माननीय CM साहेबांच्या पशी या ठिकाणी दिला आहे की जेणेकरून कोल्हापूर जिल्ह्यामधल्या माझ्या लोकसभा मतदारसंघातल्या जवळपास 12 नगरपंचायती, नगरपंचायता, नगरपरिषदा याच्यामध्ये आम्ही या ठिकाणी या आनंद मार्गाची रचना त्या ठिकाणी करतोय. टप्प्याटप्प्यानं तो निधी यायला त्या ठिकाणी चालू होईल, पण त्याचा ॲक्शन प्लॅन आम्ही करत असताना वडगावपासून केलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
नमस्कार, मी धैर्यशील संभाजीराव माने, महायुतीचा अधिकृत उमेदवार.
आजपर्यंतच्या इतिहासात या लोकसभा मतदारसंघात कधीही आलेला नव्हता निधी, एवढा 8,200 कोटी रुपयाचा निधी खासदार म्हणून मी या ठिकाणी या मतदारसंघामध्ये आणला.
मेरा पल पल आपके नाम है, मेरा पल पल देश के नाम.
हे महाभारत आहे आणि ह्या कुरुक्षेत्रामध्ये कृष्ण आमच्या बाजूला आहे आणि धनुष्यबाण घेऊन धैर्यशील माने परत दिल्लीच्या वारीला निघाला. आज तुम्ही माझ्यासाठी एक पायरी झालाय, धैर्यशील माने तुमच्यासाठी दोन पायऱ्या त्या ठिकाणी पुढे जाईल. मी काम करणारा माणूस आहे, मी टिमकी वाजवणारा माणूस नाही. मी कदाचित टिमकी वाजवायला कमी पडलो असेल म्हणून त्याची शिक्षा देऊ नका. जर काम चांगलं केलं असेल तर त्याच्या पाठीवरची शाबासकीची थाप द्या. धैर्यशील तुमचा आशीर्वाद घेऊन हे धनुष्यबाण निश्चितपणे या ठिकाणी दिल्लीला जाईल आणि तुमच्या आशीर्वादानं पुढची 5 वर्ष तुम्हाला गावागावामध्ये खासदाराचं कामही दिसेल आणि खासदारही दिसेल, याची व्यवस्था धैर्यशील करेल. एवढं या निमित्तानं सांगून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.